मुखवटे. आयुष्याच्या प्रत्येक पडावावर कधी स्वेच्छेने तर कधी नाईलाजाने मुखवटे चढवावे हे लागतातच. आपण आयुष्यभर स्वतःच्या खऱ्या भावना, विचार, वेदना, इच्छा या मुखवट्यांच्या आड लपवत राहतो आणि हे मुखवटे खऱ्या अर्थाने आपल्या अस्तित्वाचं द्वंद्व होऊन बसतात. समाजाच्या, कुटुंबाच्या, मित्रांच्या, नातेवाईकांच्या सततच्या अपेक्षांमुळे आपण स्वतःभोवती मुखवट्यांची जणू भिंतच उभी करतो. हा मुखवटा कधी सुशिक्षित असण्याचा, कधी नम्र असण्याचा, तर कधी यशस्वी दिसण्याचा असतो. आपण जे आहोत आणि आपण जे दाखवतो यामध्ये खरंच खूप तफावत असते का? मग एक वेळ अशी येते की हे घातलेले मुखवटे असह्य व्हायला लागतात. दुसऱ्यांना फसवता फसवता आपण स्वतःलाच केव्हा फसवू लागतो हे कळतही नाही. पण तोपर्यंत हे मुखवटे ओरबाडून फेकून देण्याची आणि सत्याला निडरपणे सामोरं जाण्याची हिंमत आपण गमावून बसलेलो असतो. आजची माझी कविता ही याच विषयावर आहे. अजिंक्य मी, अभेद्य मी, असाध्य मी, अपार मी, बिरुदावलींचा अहंकार या मिरवितो जगतात मी. मनमनास ठाऊकी की आहे कसा सत्यातला, हिमनगा परी दिसे अंशतः सर्वांस मी. बाह्यरूपी दावितो शूर जरी हा आव मी, अशांत मी, अतृप्त मी, अजाण मी, असहाय्य मी. इतरांपुढे जरी देवपण अन कणवही मी मिरवितो, मुखवट्या आडून भेसुर क्रूर असुर मी लपवितो. निरुद्देश हा जन्म ऐसा नकळे काय इच्छितो, प्रश्न नवनवे पाडुनी मी उत्तरे धुंडाळितो. पार्थ मी, अर्जुन मी, द्विविधेत कायम राहतो, असहाय्य होऊनी असा कृष्णास आर्त आळवितो. केव्हा तरी दृष्टांत द्यावा गे जगाचे माऊली, अर्थ कोहमचा कळावा पल्याड मी जाण्याआधी. साक्ष तू होशील का रे, साक्ष तू होशील का रे, मन माझे व्याकुळते. जन्म मृत्यूमधून सुटावे हळवी आशा अंकुरते. जन्म मृत्यूमधून सुटावे हळवी आशा अंकुरते.